भांबेवाडी येथील बंधाऱ्याच्या रिकाम्या झालेल्या सळईला दोरीचा झोका बांधून आंदोलन करणार, अनिल पाटील यांचा इशारा. मोहोळ तालुक्यातील भांबेवाडी येथील शिरापूर सो हद्दीतील ओढ्यावरील बंधाऱ्याचा स्लॅब पूर्णपणे निघून पडलेले आहे. बंधाऱ्याचा केवळ लोखंडी सळईचा सांगाडा शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे सदर बंधाऱ्यावरून ये जा करताना नागरिकांना त्रास होत आहे. तसेच सदर बंधाऱ्यावरून जनावरे घेऊन जाताना जनावरांचे पाय त्यामध्ये अडकत आहेत. तसेच सदर बंधाऱ्यावर मोटरसायकलवरून पडून 7 ते 8 नागरिक अपघातात जखमी झालेले आहेत. सदर बंधारा हा तात्काळ दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा दिनांक 27 मे रोजी सदर बंधाऱ्याच्या रिकाम्या झालेल्या सळईला दोरीचा झोका बांधून आंदोलन करणार असल्याचा इशारा जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिला आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.